भरपूर फिरून फिरून आलोत आम्ही. मोरच बघत होतोय. अरे बाबा, तो कसं, तो कसं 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 काय काय प्रॉब्लेम काय त्याचा? धरा त्याला, धरा. तर हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my new blog. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता आम्ही चाललेलो आहेत, सरप्राईज आहे, तुम्हाला सांगणार नाही. असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि आम्ही कुठं चाललो नक्कीच बघा. काल आम्ही गेलो पण आमची आणि त्यांची काय गाठभेट झाली नाही, पण आम्ही आता जाणार आहेत आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला कळणच आम्ही कुणाकडे चाललो, कुणाला भेटायसाठी चाललो आणि काय करायसाठी चाललो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि तू येस राहायचं. आमचे नवरोबा, आमचे नवरोबा गॅस भरायला गेले. गॅस कीबोर्ड माऊस घ्या असं त्याचं म्हणणं आहे. त्याची खुशी मला कळते की त्याचा चेहरा लगेच मला वाचता येतो.
तसं नाही रे बाबा.
तसंच आहे बाबा.
नाही समजायचं.
तुला नाही समजायचं, मला समजत समजत समजत.
तुम्ही दोघंच जा.
तो काय म्हणतोय, तिसरा माणूस नको नेऊ, तुम्ही दोघं दोघंच जा, असं त्याचं म्हणणं आहे. कशामुळे पण आमची लेकरं आम्ही कुठं सोडायची?
शिस्त असते ती शिस्त.
कसली शिस्त? मग काय आता? त्यांनी काय? चला, आता आम्ही निघलेलो आहेत.
Your call has been forwarded to voicemail.
अरे देव, फोन
You're trying to
number नको दाखवू ना.
कुठं नंबर दाखलाय?
नंबर नको दाखवू.
नाही दाखला, नंबर नाही दाखला.
पुन्हा काय चाललोय आपण?
आपण चाललोय कुणाकल तरी, तू शांतला. चाललोय आपण. हॅलो, हा दादा, आम्ही निघलोय घरून. हो हो, चल. हे टरबूज आमच्या मागं लागून लागून आले. माझ्या नवऱ्याची इच्छा होती त्यांच्याकडे जायची. काय हो? होय? माझ्या आमच्या आहोंची इच्छा होती त्यांच्याकडे जाण्याची. तर तुम्ही असाच ब्लॉग कंटिन्यू करा, ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही
लागतंय दणकं खायला.
नाद करता काय? जावंच लागतंय. दणकं खा, दणकं खात. आम्हाला कळा ना आम्ही कुठे चाललो. अहो, रस्ता बरोबर आहे का पती परमेश्वर? काय अहो, तुम्हाला माहित नाही आणि तुम्हाला कळा ना, मला वळा नाद करता काय? दणकं खात दणकं खात चाललो तर आम्हाला लोकेशन काय भेटाना. लय वेळ झाले फिरतोय आम्ही. आमच्या पती परमेश्वरला कळना ना, आम्हाला वळाना आम्ही चाललोय कुठं नेमकं. पण चाललोय आता. रस्ता हा खराब तर एवढा रस्ता खराब आहे, पुढे दाखव किती रस्ता खराब आहे.
खतरनाक आहे. आम्हाला लोकेशन काय भेटत नाही. फोन करून विचारलंय, त्यांनी आम्हाला सांगितलं असं असं येतं तसंच या, पण आम्हाला काय अजून लोकेशन भेटाना. भरपूर वेळ झाला फिरतोय. अजून एकदा फोन लावावाच लागेल असं वाटतंय मला. रस्ता तर लय खराब आहे. तर आता तर फायनली आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो आहोत.
हॉटेल बाब ना पाहिला.
भरपूर फिरून फिरून आलोत आम्ही. मोरच बघत होतोय. अरे बाबा, तो कसं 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 काय काय प्रॉब्लेम काय त्याचा? धरा त्याला, धरा. फायनल आम्ही लोकेशनवरती आलेलो आहेत. भरपूर फिरून फिरून रस्ता भरपूर खराब होता आम्ही, कारण की रस्ता चुकलेलो.
काय त्याची गाडी त्याची.
फायनली आम्ही आलो तो हॉटेल रील स्टारला. चला, फॉलो मी आता. तर आता आम्ही आलेलो हॉटेल रील स्टार, विनायक दादा भानोसे यांना भेटण्यासाठी. असंच
व्हेज अँड नॉन व्हेज आहे.
नाद करता काय, यावंच लागतं रील स्टार हॉटेलला. चला.
आपलं
अहो, त्यांना पण घेऊन यायचं घेऊ.
ते आहे आतमध्ये.
कधीच वाट बघतो आम्ही, रस्ता चुकलेला आतमध्ये चुकलेलो.
काय का मला म्हणलं पोराला नाही घेऊन आली ते घ्या ते. मग तिथे हॅलो हा.
बोल.
कट करतो.
तर मंडळी, पूजाताई आलेल्या आहेत. आता पूजाताईची भेट घ्यायची आहे मला. जोरात बोलूया, खणखणीत आवाज आहे माझा. पटकन मिठी मारते पूजाताईला, अशी भेटते पूजाताईला, भेट घेते पूजाताईची. भरपूर झालं, लय वेळ झाला आम्ही वेट करतोय, त्यांची वाट बघतोय. हां, पूजाताईला
उठ ना, उठ ना.
येऊ दे की का.
ते बापरे आलेले. माय इकडं हो. अय, मागे काय?
चिडचिडी पिलेट काही ही लई बडबड करत असते. नाही का? लई बडबड करते. मम्मीला लई प्रश्न विचारत असते ना. चल. ये. पिलू, मम्मी कुठे? मम्मी बरी आहे का? झाली का बरी?
तुम्हाला आईला असं मांडीवर घेतलं नव्हतं लहानपणी?
चहा झाला का?
त्यांनी कॉल केलेला दादांना.
रात्री 10 वाजले. ट्रॅव्हल्स. मी एकदा दोन तीन वेळा दादांना कॉल केलेला, त्यांना म्हणलं डायरेक्ट लोकेशन पाठव, करेक्ट लोकेशन. मधनं आलो आम्ही, कसला खराब रस्ता.
हा
हा, तिकडून आला. ते रात्री बायपास रस्ता खराब आहे. हा, लय खराब रस्ता. ते आलो मग आम्ही दोन तीन जणांना विचारलं, ते बोलले आणि आजूर आतमध्ये गेलो नंतर ना.
चेहरा पण दिसते ना तुझी?
नाही, पण ती हाईट बीट सेमच आहे त्यांची.
नाही.
नाही, लहान आहे, 5 वर्षाचा आहे, 7. आता बर्थडे केक कापायला आली.
बर्थडे हो, किती आले? हॅपी बर्थडे करायचं होतं, हॅपी बर्थडे कर तिला.
तुझी मामा कुठे? पिलू मामा, मामा कुठे? हा ग.
आल्याला गेलती त्यांच्याकडे.
आलती की आधी.
दोन दोन मिनिटं. मी म्हणलं मी विचारलं. दोन मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. काय बोलू ना बोलू मग. तुम्ही स्माइल द्या नुसता. हा, इथे युट्यूबसाठी व्हिडिओ आहेत ना, तुला कॉपीराईट पडेल.
हा, नाही, हा ते नको.
वाटलं तर तुम्ही स्माइल द्या, रिॲक्शन द्या फक्त.
तर मंडळी, आता आमची भेट वगैरे झाली दादांची, ताईंची आणि जेवण करायला बसलो होतो. एकदम छान जेवण वगैरे, एकदम ओकेमध्ये आहे. क्वांटिटी, क्वालिटी, चपात्या वगैरे एकदम मस्त आहेत. नॉनव्हेज वगैरे घेतलं नाही आम्ही, व्हेजच घेतलंय सगळ्यांनी खाण्यासाठी. छान, एकदम एकदम ओकेमध्ये भाजी वगैरे. या दादा, या. छान आहे.
विषय टॉपचा.
टॉपचा.
भाजी द्या.
भाजी द्या त्याला.